नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या fill marathi चॅनलवरती. मित्रांनो, याआधी आपण Vanrakshak भरतीचे अपडेट आहे त्यासंबंधीचा एक व्हिडिओ घेऊन आलो होतो, ज्यामध्ये मित्रांनो तुम्हाला जर 45% गुण असतील, म्हणजे तुम्हाला जर 54 मार्क्स असतील तर तुम्ही जे विद्यार्थी 54 मार्क्सवाले आहेत ते सर्व विद्यार्थी ग्राउंडसाठी पात्र होणार आहेत. आणि मित्रांनो तुम्हाला कागदपत्र पडताळणीसुद्धा बोलवण्यात येणार आहे. तर मित्रांनो ग्राउंडसाठी जाताना तुमचीच कागदपत्र पडताळणीसुद्धा होणार आहे. तर मित्रांनो हे एका दिवशी होत असल्यामुळे तुम्हाला सर्व डॉक्युमेंट घेऊन जाणे तिथे बंधनकारक आहे. म्हणजे मित्रांनो तुमच्याकडे जर जे फॉर्म भरताना तुम्ही जे ओरिजिनल डॉक्युमेंट दिलेले होते ते सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. जसे 10वीचे मार्कशीट, 12वीचे मार्कशीट, त्यानंतर तुमचं कास्ट, नॉन क्रिमिलेयर, डोमोसाईल हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो एक डॉक्युमेंट आहे जे सर्वात महत्त्वाचं आहे, जे की मित्रांनो तुमच्याकडे जर नसेल तर तुम्हाला ग्राउंडच्या बाहेर हकलण्यात येईल. तर मित्रांनो ते डॉक्युमेंट म्हणजे कोणतं, तर मित्रांनो ते डॉक्युमेंट आहे फिट सर्टिफिकेट. तर मित्रांनो हे फिट सर्टिफिकेट नेमकं काय असतं, तर मित्रांनो फिट सर्टिफिकेटला मेडिकल सर्टिफिकेटसुद्धा म्हणत असतात. आणि मित्रांनो तुम्हाला जर हे फिट सर्टिफिकेट पाहिजे असेल तर तुम्ही कोणत्याही MD डॉक्टरकडे जाऊन ते मिळवू शकतात. मित्रांनो तुम्हाला जर याचा नमुना पाहिजे असेल तर तुम्ही गुगलवरती टाईप करून हा नमुना डाउनलोड करू शकता व तुम्ही एखाद्या MD डॉक्टरकडे जाऊन त्यावरती सही शिक्का घेऊ शकतात. त्यामध्ये तुमची मित्रांनो काही चाचणी केली जाईल व त्यामध्ये तुम्ही फिट आहात असेही लिहिले जाईल. मित्रांनो खाजगी दवाखान्यामध्ये जाण्यापेक्षा तुम्ही सरकारी दवाखान्यामध्ये जर गेले तर तुम्हाला जास्तीत जास्त याचा फायदा होत असतो, कारण मित्रांनो खाजगी दवाखान्यामध्ये जास्त फिरावं लागत असतं. तर मित्रांनो तुम्ही जर सरकारी दवाखान्यामध्ये जात असाल फिट सर्टिफिकेट घ्यायला आणि तुमच्याकडे जर नमुना नसेल तर त्यामध्ये काही डॉक्टर तुम्हाला तो नमुनासुद्धा तिथून देत असतात व त्यामध्ये लिहून देत असतात. आणि मित्रांनो यामध्ये तुमची वैयक्तिक माहितीसुद्धा त्यामध्ये विचारत असतात, तुम्ही कुठे राहता वगैरे वगैरे तुमची काही माहिती ते लिहून घेत असतात. तुम्हाला घाबरण्याचे कुठलंही कारण नाही आहे, कारण ते मित्रांनो ते त्यांचं कामच असतं. त्यानंतर मित्रांनो जे फिट सर्टिफिकेट आहे ते जर तुम्हाला काढायचं असेल तर ते तुम्हाला 2-3 दिवसा अगोदर काढावं लागेल. म्हणजे जर तुमचा ग्राउंड असेल आणि ग्राउंडच्या तुम्हाला 2-3 दिवस अगोदर तुम्हाला हे फिट सर्टिफिकेट काढून घ्यायचं आहे. हे काढून झाल्यानंतरच तुम्हाला ग्राउंडसाठी पात्र ठरवण्यात येईल, नाहीतर तुम्हाला ग्राउंडच्या बाहेर काढण्यात येईल. तर मित्रांनो हे होती ही माहिती. तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करा.